शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी वरखेड या पवित्र गावाला अतीव आध्यात्मिक लाभ प्राप्त झाला आहे. पैठण येथील संतश्रेष्ठ भानुदास एकनाथ महाराजांच्या पुण्यभूमीत गंगा माता स्वच्छता मोहीम, एकादशी व्रत उपासना आणि फडकरी पद्धतीनं कीर्तन जागर सेवा यासारख्या भक्तिमय उपक्रमांचं आयोजन केलं जात आहे. या पावन संकल्पनेचा शुभारंभ हरिभक्तपरायण महंत गुरुवर्य श्रीराम महाराज झंझुरके यांच्या मार्गदर्शनामधून झाला असून त्यांची अंमलबजावणी सद्गुरू श्री जोग महाराज सेवा संस्थान आखेगाव यांच्या माध्यमातून होत आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीच्या दिवशी संत एकनाथ महाराजांच्या पावनभूमीमध्ये गंगा गोदावरी मातेची स्वच्छता, तीर्थक्षेत्राविषयीची जागरूकता आणि भक्तिभावानं व्रत उपासना केली जाते. या सेवा कार्यामध्ये पैठण क्षेत्राच्या वारीच्या निमित्तानं पवित्र वाळवंटामध्ये कीर्तन, जागर, काकड सेवा, भाग्यशाली कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून भक्तांमध्ये क्षेत्राविषयी श्रद्धा, भक्ती आणि सेवाभाव निर्माण होत आहे. ही आध्यात्मिक परंपरा आणि कार्यकर्तृत्व बालमटाकळी वरखेड या गावासाठी अत्यंत गौरवाची गोष्ट असून हे गाव पैठण क्षेत्राच्या भक्तिप्रवाहात एक नवं तेजस्वी पान लिहित आहे. यावेळी बालमटाकळी गावचे सरपंच, उपसरपंच, व्यंकटेशचे चेअरमन, बालमटाकळीतील सर्व टाळकरी महिला मंडळ, योगवर्ग, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.